तुम्ही छोटा पडदाही गाजवला आहे आणि बऱ्यापैकी लोकांच्या समोर गेले आहात. तर पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरती तुम्ही कधी येणार आहात किंवा वेगळं काही घेऊन येणार आहात?
हो. हां, आता हा चांगला प्रश्न तू विचारलास, कारण मधल्या कोविडच्या काळात मी पडदा बंदच झाला, बाहेर पडताच नाही आलं.
हो, छोट्या पडद्यावरती पण.
त्यानंतर मी यशोदा नावाची आत्ता सिरियल करत होतो आणि अचानक तिकडे धूर आणि धूळ, जे धूर दाखवायला लागतो ते जे काय टाकत असतील तो धूर, मला वाटतं त्या आपल्याकडे हे मारायला येतात ना,
हं. लोहन लोहन. हां, ते हां.
डास मारायला येतात, तसा तो धूर कसा सोडतात तसं एक मशीन आणलं आहे आणि त्या मशीनने भरपूर भरून जातं सगळं.
येस. हं, हं.
पण तो जे काही जाळतात ना ते मला जरा त्रासदायक ठरलं, बाकीच्यांना कोणाला त्रास नाही ठरलं. आणि माझ्या व्होकल कॉर्डला एक अशी गाठ आली आणि मला घसा बसला, मला बोलता येईना, मला काहीच करता येईना. हे सगळं माझ्यासाठी अचानक नवीन. बरं, मी त्यासाठी मग डॉक्टर केले, तर प्रत्येक डॉक्टरने ते नळी घालून आतमध्ये एंडोस्कोपी करून बघितलं तर म्हणाले तुमच्या त्या व्होकल कॉर्डला एक अशी अशी पुळी आहे, पण ते आपण औषधाने घालवतो आहे. एकाकडे गेलो, त्याने महिनाभर घेतला, नाही होईना. मग दुसरा केला स्पेशालिस्ट, त्याने तेच केलं, त्याने पुन्हा वेगळ्या गोळ्या दिल्या, त्याने काही होईना. असं करता करता बिन्नी देसाई नावाची एक मला घसा नाक तज्ज्ञ मिळाली. माझ्या डॉक्टरांनी मला ती सजेस्ट केली आणि मी गेलो त्यांच्याकडे. त्या म्हणाल्या आपण ऑपरेट करून ते काढूया, तुम्ही काळजी करू नका, तुमचं आवाजाला काही प्रॉब्लेम होणार. आता व्होकल कॉर्डच गेली तर मी अभिनेता म्हणून संपलोच. त्यामुळे इतका डिप्रेशनच्या ह्याच्यात होतो की त्यामुळे मी शूटिंग बंदच केलं होतं, मला बोलताच येत नव्हतं तर कसं करणार. त्यामुळे बिचाऱ्या निर्मात्याचं, माझ्या वीरेंद्र प्रधानचं नुकसान झालं. ती सिरियल पण 6 महिन्यात बंद झाली. तशीच आमची एक आधीची पण सिरियल स्वामिनी, तीसुद्धा लॉकडाऊनमुळे बंद झाली.
येस.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा जास्त परिणाम एका नटावर होतो, संवेदनशीलता असल्यामुळे, की माझ्यामुळे कोणाचं तरी नुकसान झालं, ही बंद झाली ती. आणि ह्याला ऑपरेशन केल्यानंतर मेमध्ये मी 18 तारखेला ऑपरेशन केलं आणि त्यानंतर 1 महिना मला बोलायचं नाही म्हणून सांगितलं तिने, अक्षर पण नाही काढायचं, हो पण नाही म्हणायचं, नाही पण नाही म्हणायचं. 1 महिना मी लिहून सगळं करत होतो, भेटायला अनेक लोकं यायची, बोलायचो नाही, लिहून द्यायचो. हा एक वेगळा अनुभव मला कलाकार म्हणून झाला, कारण बोलायचं फार असायचं पण बोलू शकत. आणि त्यानंतर महिन्यानंतर मला पुन्हा स्पीच थेरपीचं कडे जावं लागलं. 1 महिना तिने ट्रीटमेंट दिली. या 2 महिन्यानंतर आता मी अप्रतिमरित्या बोलू शकतो, चांगलं काम करू शकतो. हा चित्रपट त्याच्या आधी झाला असल्यामुळे मला तो प्रश्न नाही.
शूट झालेलं आहे.
पण आता तू जो प्रश्न विचारला की छोट्या पडद्यावर कसा येत, तर बऱ्याच जणांना माहीत नाही.
येस, कधी?
आता त्यांना वाटत असेल ते बरं नाही, त्यांना त्यांचा आवाज बसला आहे, त्यांना माहीत नाही. तर मी काही कुठे जाहिरात करायला जात नाही की मी मोकळा आहे, मी ओके आहे, मी असं. ते आता तुमच्या माध्यमातून पोचलं तर पोचेल. आणि आता भरपूर केलं आहे काम, त्यामुळे आता जरासं चित्रपटांकडे आहेत, भरपूर मिळतात, आपण करायचं. सिरियल केलं की तुम्हाला चित्रपट नाही करता येत, कारण सगळ्या तारकांची घोळ असतं.
अडकून राहील.
आणि सिरियलवाल्यांनाही दोष देता येत नाही.
हो, ते पण आहे.
दुसरी गोष्ट असं झालं आहे की माझ्या मनात जी नाटकं करायची आहेत, लोकांपर्यंत पोचवायची आहेत, ज्या मुलांना मला संधी द्यायची आहे त्याला वेळ देता येत नाही. तर मी विचारलं की चला ना, आता योगायोगाने थांबलोच आहे तर थोडंसं आपण आता नाटकांकडे जरा वळूया, बघूया जमतंय का.
पूर्ण वेळ
तर आता एक कदाचित ही चित्रपट, आता मी एका चित्रपटासाठी केस वगैरे हे सगळं मिशी बिशी उडवली आहे. फार मोठा एक इंटरनॅशनल फिल्म अशी होते, संभाजी महाराजांवरच होते. आणि त्यात मी अतिशय तुम्हाला सरप्रायझिंग रोल्समध्ये बोलतो, एक नाही आहे, अनेक रोल आहेत.
अनेक.
आणि म्हणून मी ही सगळी मेहनत घेतो आहे त्याच्यावर, तिथे बिझी आहे. ती जानेवारीपर्यंत संपेल, जानेवारीपर्यंत त्यांचं शेड्यूल आहे. ते संपलं की मग मी माझ्या मनातलं जे थिएटर आहे, ज्या पद्धतीने एक माझ्या मनात गुरुकुल पद्धतीने थिएटर करायचं आहे ते मी करणार आहे. आणि आपला जो अनुभव आहे, जेवढं माझ्याकडे ज्ञान आहे, जेवढं मला कळलेलं आहे थिएटर, फार काही कळलं याच्यातला भाग नाही, पण काहीतरी वाटतं की या गोष्टी मला अलौकिक अशा मिळाल्या, त्या आपण देऊया, ज्या देऊन जाऊया. कारण आता वय वर्ष 65 आहे, म्हणजे 65च्या पुढे आता आणखीन सगळा बोनस जीवन जगतो आहे, मग तो बोनस सगळ्यांना वाटूया आधी, असा विचार करून मला हे करायचं आहे. तुम्ही म्हणाल की अगदी निराशेचं बोलतो आहे, तसं नाही आहे. आजकाल 30 आणि 35ला सुद्धा अटॅक येऊन जातात. तर आपण आता थोडंसं सगळ्या ह्याच्यातलं मोकळं होऊन जरा जगूया थोडंसं, आणि ते द्यायचं आहे मला. त्यामुळे तू म्हणतोस तसा कदाचित सिरियल आली तर पुन्हा माझं हे स्वप्न बाजूला राहील. ते येण्यापूर्वी मला ते करायचं आहे आणि तेही करायचं आहे. तेही सांगतो की मी जयंत पवारांचंच एक लिअरने जगावं की मरावं हे नाटक करायचं आहे मला, पण ते फार वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. त्याला खर्च आहे, त्याला मेहनत आहे. त्या मुलांना मी जे तयार करीन ना ते आयुष्यभर ॲक्टर म्हणून नाव कमवतील इतकं त्याचा मी बारीक अभ्यास करून ठेवला आहे. तो कोविडमध्ये केला आहे. आणि माझ्या अत्यंत जिवलग भावाला, मित्राला, जयंतला शब्द दिला आहे की मी हे नाटक तुझं करीन. त्याला विचारायला बघायला नाही मिळालं, पण मला आता ते करायचं आहे. हे मी आत्ता जाहीर करतो आहे तिथे की मला ते करायचंच आहे. फक्त कसं वेळ आणि काळ जुळून येतो आहे त्याच्यावर अवलंबून आहे. फार बोलतो मी, मला तू बोलायला दिलंस तर मी बोलणार आहे, कारण साचलेलं बरंच असतं, ते काढायला मिळतं अशा वेळेला.
येस, खूप जास्त.
तुमच्यासारखी मंडळी असं काहीतरी ते पिनअप करता आणि मग ते बाहेर येतं, त्यामुळे ते आलेलं आहे.
नक्कीच सर.
आता मी हे खरं डिक्लेअर करणार नव्हतो, ज्यावेळेला ते करणार होतो तेव्हाच सांगणार होतो की मी हे करतोय म्हणून.